तुम्ही H S R P number plate लावली का? सध्या बऱ्याच वाहनांवर इंडिया आणि त्याच्यावरती स्टिकर असलेली नंबर प्लेट वाहनांना दिसते. आता केंद्रीय मोटार वाहन कायद्यानुसार वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. या नंबर प्लेटने नेमकं होते काय? याचा फायदा काय? मुळात काय आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट? जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देण्यात येणार का? अशा विविध प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून नवीन वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देणे बंधनकारक केले होते. तसेच दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना अशा नंबर प्लेट बंधनकारक करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज्य शासनाला दिला होता. दिल्लीसह अनेक राज्यांनी ती नंबर प्लेट बंधनकारक केली, पण महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना ते बंधन नाही. आता राज्य परिवहन विभागाने जुन्या वाहनांसाठीही ते उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी ऑगस्टमध्ये निविदा काढली असून आता ती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. केंद्रीय मोटार वाहन कायद्यानुसार वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स ॲल्युमिनियमपासून बनवले जातात. त्यावर वरच्या बाजूला निळ्या रंगात वीस बाय वीस मिलीमीटर आकाराचा अशोक चक्राचा होलोग्राम असतो. तो क्रोमियमचा आहे. स्टिकरप्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहनाचा सर्व तपशील असतो. या प्लेटवर पंचेचाळीस अंशात इंडिया लिहिलेले असते. नंबर प्लेटवरील अंक आणि अक्षर विशिष्ट फॉन्टचे असून त्याची जाडी दहा मिलीमीटर असते. ही अक्षरे दाब देऊन छापली जातात, त्यामुळे कायमस्वरूपी राहतात. सुरक्षेसाठी दहा अंकी युनिक कोडही छापला जातो. यामध्ये चेसिस आणि इंजन नंबर आहे. गाडीचं मॉडेल, डीलर आणि रजिस्ट्रेशन ऑथॉरिटीची माहिती असते. प्रत्येक वाहनासाठी स्वतंत्र कोड दिला आहे. तो लेसरने छापला असल्यामुळे सहज काढता येत नाही. आता याचा फायदा काय? तर हाय नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. ते वेगळ्या पद्धतीने बनवले असल्यामुळे कुणीही त्याची कॉपी करून बनावट नंबर प्लेट बनवू शकत नाही. नंबर प्लेट विशिष्ट रंगाने बनवले असल्यामुळे नंबर लगेच कॅमेऱ्यात कैद होतो. आता याच्यावर काही दंड आहे का? तर केंद्रीय मोटार वाहन कायद्यानुसार वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. आता ते वाहन उत्पादक कंपन्यांकडून नव्या वाहनांसोबत मिळते, पण राज्यातील दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांसाठी त्या कुठेही उपलब्ध नाहीत. अशी नंबर प्लेट नसलेले वाहन राज्याबाहेर गेल्यावर इतर राज्यांकडून दंडात्मक कारवाई केली जाते.
ही नंबर प्लेट खरेदी कशी कराल? तर गाडीचा मालक अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन हाय सिक्युरिटी प्लेट खरेदी करण्यासाठी अर्ज करू शकतो. येथे वाहनधारकाला चारचाकीसाठी पाचशे ते हजार रुपये मोजावे लागतात, तर दुचाकीसाठी तीनशे ते चारशे रुपये शुल्क आकारले जाते. याशिवाय जर तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची होम डिलिव्हरी हवी असेल तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क द्यावे लागेल. या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटली की पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जेणेकरून कुणीही त्याची कॉपी करू शकत नाही. एखाद्या वाहनाला अपघात झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. याच्या मदतीने जखमींच्या नातेवाईकांना माहिती पोहोचवता येते. ही नंबर प्लेट एकूण सहा प्रकारच्या वाहनांना लावणे बंधनकारक आहे. क्रमांक एक, नॉन ट्रान्सपोर्ट वाहने. दोन, ट्रान्सपोर्ट वाहने. तीन, भाडेतत्वावर असलेली वाहतूक वाहने. चार, बॅटरीवर चालणारी रेज अ कॅप असलेली वाहने. पाच, बॅटरीवर चालणारी नॉन ट्रान्सपोर्ट वाहने. सहा, बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने. एकंदरीतच अशा प्रकारच्या वाहनांवर ही नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे.